शरीराचंच महत्त्व कोणाला कळत नाही, त्यामुळे शरीराला निरनिराळ्या तऱ्हेचे रोग जडतात. शरीराला निरनिराळ्या तऱ्हेचे रोग जडतात, कारण का? शरीराकडे दुर्लक्ष. म्हणजे व्यसनी माणसं व्यसनाधीन झालेली असतात, म्हणून त्यांचं शरीराकडे दुर्लक्ष होतं. इतकंच नव्हे तर शरीराचा ते खोकाच करून टाकतात. इतर मंडळी जी असतात, जी व्यसनी नसतात, त्यांना शरीराचं महत्त्व समजत नाही, त्यामुळे शरीराची काळजीच ते घेत नाहीत. याचा परिणाम असा होतो की शरीराचं महत्त्व न समजल्यामुळे आज मानवी जीवनामध्ये सगळ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. A to Z सर्व समस्या ज्या निर्माण झालेल्या आहेत त्याचं एकमेव कारण म्हणजे शरीराचं महत्त्व लोकांना समजलं नाही. म्हणून जीवनविद्येने पहिला सिद्धांत सांगितला की शरीर हे साक्षात म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वर आहे, हे तुम्ही जाणून घ्या. का तर आज आम्ही परमेश्वर परमेश्वर करत सर्व ठिकाणी धावतो आहोत. कोण पायी चप्पल न घालता, म्हणजे पायात वाणा न घालता अनवाणी, कोण बोरिवलीहून सिद्धिविनायकाला जातात, कोण मुंबईहून शिर्डीला जातात, कोण कुठून कुठून पंढरपूरला जातात. आणि अशा तऱ्हेने निरनिराळे लोक निरनिराळे तऱ्हेचे <clears throat> पायी प्रवास करतात, शरीराला कष्ट देतात, त्रास देतात. कर्मती करवरी देहासी दंडण असं तुकाराम महाराजांनी याचं वर्णन केलेलं आहे की शरीराला ताप देणं, शरीराला त्रास देणं, शरीराला कष्ट देणं म्हणजे तप. आणि असं तप केलं म्हणजे देव प्रसन्न होतो असा लोकांचा समज झाला. अजूनही तोच होतो आहे. आणि एखादा मोठा माणूस, एखादा मोठा नट जर विना चालू लागला अनवाणी, अरे हा अनवाणी जातो मग आपणही जाऊया. ती मेंढरं असतात, मेंढरं, त्या एका मेंढराने दरीमध्ये उडी मारली ना की दुसरा त्याच्यामध्ये उडी मारतो, तिसरा उडी मारतो, चौथा, सगळ्या मेंढ्या त्या दरीत उड्या मारतात. याचा परिणाम काय होतो? सगळे मरतात. तसं आज आपल्या जीवनामध्ये कोणी एखादा माणूस काहीतरी करतो आणि तो जर मोठा माणूस असेल म्हणजे प्रसिद्ध, तर काही बघायला नको, बाकीचे लोक त्यांना त्याचंच अनुकरण करतात. पण विचार करत नाही का हा मोठा माणूस आहे, तो त्याच्या फील्डमध्ये आहे, तो त्याच्या फील्डमध्ये मोठा आहे हे खरं, पण याचा अर्थ त्याला सर्व कळतं हे खरं नाही. पण हे लोकांना कळत नाही. लोकांना असं वाटतं तो ज्या अर्थी असं करतो ना मग आपणही केलं पाहिजे. हे मी काय सांगतो आहे, जरा विचार करायला शिका. कळलं की नाही? jeevanvidya विचार करायला शिकवतं. आमचा एक लालबागचा नामधारक, त्याने एकदा सांगितलं होतं सुखसंवादमध्ये की आम्ही कामगार मंडळी, आम्हाला फक्त 2 वेळा जेवायचं, दारू प्यायची, बायकोला मारायचं आणि जीवन जगायचं, अशा तऱ्हेचं आमचं जीवन. पण sadguru wamanrao pai जीवन काळा चौकीला आले, लालबागला आले, कामगार एरियामध्ये आले आणि त्यांनी आम्हाला विचार करायला शिकवलं. त्याचा परिणाम असा झाला की कामगार विभागामध्ये कामगारांची मुलं इतकी चांगली शिकली, इतकी चांगली शिकली की कोण इंटरनॅशनल आर्किटेक्ट झाला आमचा प्रदीप तिळे, दुसरा मोठा सायंटिस्ट झाला गवंडी, आणि अशा तऱ्हेने निरनिराळ्या तऱ्हेचे मुलं आज अमेरिकेला गेली, चांगली शिकली, हिंदुस्थानामध्ये चांगल्या पोस्टवर आहेत. का? त्यांना विचार करायला शिकवलं, त्यांना विचार करायला शिकवलं. हे मी काय सांगतो आहे की कोणीतरी काहीतरी करतोय म्हणून तुम्ही काहीतरी करू नका. तुम्ही स्वतःचं डोकं चालवायला शिका, जरा विचार करायला शिका आणि ती शक्ती तुमच्याजवळ आहे हे लक्षात घ्या. विचार करण्याची शक्ती प्रत्येक माणसाजवळ आहे, तो त्याचा वापर करत नाही इतकंच. आणि म्हणून शरीराचं जे महत्त्व आहे हे महत्त्व जीवनविद्येने सांगितलं की जीवनाच्या शरीराचं महत्त्व किती आहे की शरीराच्या ठिकाणी परमेश्वर वास करतो, ईश्वर वास करतो, अंतर्मन वास करतं, बहिर्मन वास करतं, अंतरेंद्रिय वास करतात, ज्ञानेंद्रिय वास करतात, कर्मेंद्रिय वास करतात, पंचप्राण वास करतात, पंचधातू वास करतात, पंचतन्मात्रा वास करतात. किती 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 या ठिकाणी वास करतात ह्या शरीराच्या ठिकाणी. हे शरीर इतकं महत्त्वाचं आहे की या शरीराच्या ठिकाणी सर्व वास करतात. पण हे आपल्याला न समजल्यामुळे, आपल्याला त्याचा विसर पडल्यामुळे, आपल्याला त्याच्याबद्दलचा भ्रम झाल्यामुळे आज आपण भ्रमिष्ट झालेलो आहोत, भ्रमिष्ट. आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की शरीर म्हणजे परमार्थात पडलेले लोक शत्रू समजतात, जे चंगळवादी आहे ते म्हणतात शरीर फक्त चंगळ करण्यासाठी आहे, आणि जी व्यसनी मंडळी आहेत त्यांना असं वाटतं की हे जे शरीर आहे ते त्या व्यसनासाठीच आहे म्हणून. परिणाम असा होतो की आज शरीराकडे इतकं दुर्लक्ष झालेलं आहे की शरीराचं महत्त्व न समजल्यामुळे आज आपल्याला ना प्रपंच, ना परमार्थ, ना संसार, ना अध्यात्म, ना सुख, ना शांती अशा तऱ्हेची अवस्था आज लोकांना प्राप्त झालेली आहे. बघा तुम्ही आज सर्व ठिकाणी जर पाहिलं तर जिकडे तिकडे अशांत अशी अवस्था झालेली आहे. कोणाच्याही मनाला शांती नाही. धाव धाव धावतायत, पळ पळ पळतायत. बरं, जेवण तरी व्यवस्थित, तर ते फास्ट फूड निघालं, म्हणजे सगळंच फास्ट, त्याच्यामध्ये फूडसुद्धा फास्ट. आणि फास्ट फूड खाल्ल्यामुळे शरीर प्रकृती फास्ट रोगी बनते हे लोकांना न समजल्यामुळे लोक फास्ट फूड खातात, रोगी बनतात, डॉक्टरांकडे धावतात आणि शेवटी त्यांना अवेळी निवृत्त व्हावं लागतं. म्हणून शरीराची जी काळजी माणसाने घ्यायला पाहिजे ती घेत नाही. आता लोक दारू पितात, गुटखा खातात, तंबाखू खातात, सिगारेट ओढतात, विड्या ओढतात, ड्रग्ज घेतात. त्यांना कळत नाही की देवाने दिलेलं हे जे सुंदर शरीर आहे त्या शरीराचं आपण अक्षरशः राख करतो आहोत ह्याची त्यांना कल्पनाच नाही. त्याचा परिणाम असा होतो की आपलं जे शरीर आहे हे शरीर वेगाने नादुरुस्त व्हायला लागतं. सगळे रोग त्या शरीराकडे येऊन वास्तव्य करू लागतात आणि मनुष्याला अगदी अकाली राम बोलोबाय राम म्हणण्याची वेळ येते. राम बोलोबाय राम म्हणजे कळलं ना, म्हणजे वर जाण्याची वेळ येते. हे काय होतं, हे आपणच हे सगळं करत असतो. हे सगळं. आता दारू प्यायला काही दारू काय तुमच्या घरात आली होती मला पी म्हणून सांगायला नाही, आपणच दारूला जाऊन धरतो, मग दारू आपल्याला धरते, मग दोघे एकमेकांना धरतात, ते स्मशानात जाईपर्यंत. <coughs> म्हणून jeevanvidya असं सांगते की ही जी व्यसनं जी आहेत, ही व्यसनं आपण सहज जवळ करतो, पण त्याचे जे दुष्परिणाम जे होतात त्याचा आपण कधी विचार करत नाही. मला सांगा, माणूस सहज दारू पितो, गुटखा खातो, ड्रग्ज घेतो, तंबाखू खातो आणि त्याची प्रकृती बिघडत बिघडत गेल्यानंतर बायको विधवा होते, मुलं वाऱ्यावर पडतात, त्यांना कोणाचा आसरा मिळत नाही, दोन वेळा जेवायला मिळत नाही, अशी भयंकर परिस्थिती येते आणि त्या बाईला बिचारीला कोणाच्या तरी घरी भांडी घासण्याची वेळ येते. पुरुषांनी विचार केला पाहिजे की शरीराची काळजी आपण किती घेतली पाहिजे की जेणेकरून आपली बायको, आपली मुलं, त्यांची जबाबदारी आपल्यावर आहे. तू लग्न ज्यावेळेला करतोस त्यावेळेला तू जबाबदारी स्वीकारलेली असते आपल्या बायकोची आणि मुलांची, आणि ती जबाबदारी जर तू पार पाडली नाही तर देवाघरी तू गुन्हेगार ठरतो, हे लक्षात ठेवायचं. आणि म्हणून जो गुन्हेगार ठरतो ना त्याला शिक्षा होतेच, जो गुन्हेगार असतो त्याला शिक्षा होतेच. म्हणून आपल्या शरीराची काळजी घेण्यासाठी पहिलं जे व्यसन जे आहे हे व्यसन सुटलं पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही, हे आपण लक्षात ठेवायचं. नाहीतर किती पैसा तुम्ही मिळवलात तर पैसा मिळवण्याचे अनेक मार्ग आहेत, काही चांगले मार्ग आहेत, काही वाईट मार्ग आहेत. लोक विविध मार्गाने पैसे मिळवतात कारण पैसा देव झालेला आहे. पण अनेक मार्गाने जरी तुम्ही पैसा मिळवला आणि शरीर प्रकृती जर बिघडली तर सर्व बिघडलं. म्हणून health is wealth, health is harmony, health is harvest of happiness, health is heaven, health is everything. If health is lost, all is lost. कळलं की नाही? शरीर प्रकृती बिघडली की सगळं संपलं, जीवनातला आनंदच गेला.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.